हॅलो एव्हरीवन, आता हा डायरेक्ट व्लॉग चालू करणार आहे. आम्ही आलो होतो लोणावळ्यात आणि आम्हाला सगळ्यात पहिले दिसली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती. तर आम्ही पुढे वळत आहोत हॉटेलकडे. साहेब बॅग पकडून आहे आणि मी एकटी आहे माझी हँडबॅग घेऊन. चला तर चला, फायनली आम्ही झालो आता तयार. आमच्या रूम इथे आहे. रूमला लॉक लावणार आहे आता. चेहरा खूप हेच होत आहे काय? एक मिनटं, ऊन घ्या हो, लॉक लावा आता. आता हे लॉक लावणार आहे. इथे पण एक बैठक आहे बसायची इथे पण आणि इथे छान ग्रीनरी आहे मस्त. आणि आम्ही आता तिथे मागे स्विमिंग पूल पण आहे आणि मस्त तयार झालो. आता आम्ही चाललो एक वॅक्स, काय म्हणते त्याला ते, पहिले कॉफी वगैरे पिऊ. वॅक्स म्युझियम आहे, तिथे जाऊ आणि नंतर मग अजून पाहू काय फिरायचं आहे. तर बाकी तो उद्या फिरणार आहे. आणि माझा ड्रेस कसा वाटत आहे, कसा नाही, मला नक्की सांगा. तर चला आता रिसॉर्टमध्ये आम्ही ॲक्च्युली गेलो होतो, मोठ्या मोठ्या विलामध्ये गेलो, मोठ्या मोठ्या विलामध्ये गेलो होतो. पण एवढा मोठा विला घेऊन काय करणार आहे? आपलं खूप जणं पाहिजे. आम्ही दोघंच जण होतो, पण तिथे खूप गर्दी नव्हती. एक असं हॉटेल होतं छान, तिथून पूर्ण असा व्ह्यू होता, म्हणजे मस्त पहाड वगैरे खूप सुंदर त्या याच्यातून, कशातून, त्या रूममधून. पण माहीत आहे का, तिथं बाकीचं कोणीच नव्हतं. कोणीही तिथे कपल नव्हते, कोणतेही तिथे रूम बुक नव्हत्या. तिचे पप्पा म्हणे, रश्मी, आपण दोघंच राहू म्हणे, काही बरोबर नाही आहे म्हणे, आपण मग चाललं जाऊ. मग आम्ही मेन सिटीत इकडेच रूम केलेली आहे हॉटेलमध्ये. आणि आता आम्ही चाललो चहा प्यायसाठी. चहा नाही, कॉफी. आज कॉफी प्यायची इच्छा होऊन राहिली. तर आहे म्हणा इथे ऊन आहे लोणावळ्यामध्ये, असं काही नाही. तर आता आला आहे म्युझियम वॅक्सचं. आता आम्ही ते पाहणार आहोत, कारण आज फक्त वॅक्स म्युझियम पाहणंच होईल आणि बाकी मग उद्या आणि परवा पाहू. तर आम्ही आला आहे सुनील्स वॅक्स म्युझियम. चला आता आपण इकडे जाऊया. वॉकिंग डिस्टन्स होतं.
I love.
माया नवरा मला कपडे घेऊन दिले, पण यायनं तर जुनेच आणले. यंदा लय खुश होती गाडी. यंदा म्हणे मले, तू ज्या वस्तूवर हात ठेवशील ते वस्तू तुला घेऊन म्हणे. मग मी काय चार वेस्टर्न घेतले. त्याच्यात यायने एवढा कचाटून भाव केला की विचारूच नका. का हो?
भाव करणं आपला हक्क आहे.
इकडे तर बंद दिसून राहिलं. आलो आम्ही आता लॉन मध्ये, आम्ही मॉलमध्ये आलो. किती गर्व होतो. तुम्ही नका करू ना, मी करते. अरे वा, पहिले छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शाहू पैसे. चला घ्या, फोटो काढ.
आता इकडे सेल्फी. इकडे पहा, समोर पहा. हे याचं मी म्हणून बाकी सेल्फीच काढून राहिली. मोजकेच आहे ना, त्या तिघांच्या मधात उभं राहून सेल्फी काढ. असं वाटते डोळे फिरूनच राहिले का यांचे? हा, छान आहे गं आले फोटो. पा इकडे. उभे राहा. राणा दोघं. एका हिरो सोबत एक हिरो फ्री, दोन हिरो सोबत एक हिरो फ्री. हा, उभे राहा. आहे ना, आहे.
मस्त मिशा ठेवल्या ना, होत नसते राजे हो. डोळे बिलकुल प्रकाश टाकून कपिल छाव शक्तिमानी आहे. थांबा ना, पहिले येतो द्या, सगळं शूट द्या एवढा ब्लॉग फटाफट फोटो काढून.
ठाकूर सिंग. डुबकी मारू का नाही मारू? अमरीश पुरी, लता मंगेशकर. जिथे बरोबर त्यांनी कॅटेगरी कॅटेगरी निवडले. लता मंगेशकर, हरिहरन, शाहरुख खान नाही का? त्यांची हे AR Rahman, स्मार्ट आहे. डोळे पाना डोळे. असं वाटतं थोड्या वेळाने येऊ डबल त्यांनी. MG Ramachandran. प्रगती आहे. सेल्फी. ऐकत नाही पण हे.
त्यांचा स्टॅच्यू नाही वाटते इथं. तिथं पण एक आहे ना, दोन स्टॅच्यू नाही आहे.
चला, आता आम्ही वॅक्स म्युझियम पाहिलं होतं. त्याच्यामध्ये अजून हॉरर वगैरे तीन चार गोष्टी होत्या, पण आम्ही फक्त वॅक्स म्युझियम पाहिलं, कारण ते जर माझ्यासोबत मुलं असते तर मग मी गेली असती घेऊन त्यांना. आता ते जेव्हा त्यांना नेईन तेव्हा. फक्त वॅक्स म्युझियम पाहिलं. चला, आता बघू आता कुठे जायचं आहे ते.
Thank you, thank you, thank you, thank you.
<laughs> Point to noted, point to noted. Yes.
ते पाय, मी कुठं आहे आणि ते पा कुठं आहे. ते पा तिकडून येऊन राहिले आहे ना माणूस. मग मध्ये तू इकडे तिकडे पळतो म्हणते. पा किती दूर आहे. मी कुठं आहे पा, ते पा मला पाहून राहिले काय. तर आम्हाला खूप जण भेटले, खूप जणांनी ओळखलं, फोटो काढले, कौतुक केलं नेहमीप्रमाणे. आणि ह्या ज्या दोन ताई भेटल्या यांनी तर कहरच केला. मला वाटलं ह्या येतील, भेटतील, फोटो काढतील आणि यांच्या घरी चालल्या जातील. पर यांनी ह्या दोघींनी मला एकीने एक हात पकडला, दुसरीने दुसरा हात पकडला. फक्त ते शूट नाही करू शकली. दोघींनी मला जबरदस्ती त्यांच्या घरी नेलं आणि काय केलं ते बघा.
आम्ही दोघंच
From Lonavala.
<laughs> Yes. आणि thank you so much तुमचं इतकं प्रेम पाहून.
Welcome, welcome.
<laughs> खूप खूप thank you.
पण लोणावळा फिरायला खूप छान आहे.
हा.
पण तुम्ही काहीच नाही बघितलं.
आणि त्या दिवशी होती बुद्ध पौर्णिमा आणि त्यांच्या घरी पण आम्ही वंदना केली आणि त्यांनी खूप छान पाहुणचार केला. त्यांचे जवई आले होते, त्यांचे दोन भाऊ, ह्या दोन जावा, त्यांची सासूबाई, सासरे आणि छान बुद्धवंदना केली आम्ही. आणि मग सगळेजण जेवलो. त्यांची बहीण पण आली, त्यांच्या बहिणीची मुलं पण आले होते भेटायला मला.
तुमचे म्हणजे जसं
तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट तर सांगायचं विसरलोच होतो आम्ही की लोणावळ्यामध्ये पण आमचं एक घर आहे आणि हा एक तुमच्या सगळ्यांसाठी एक सरप्राईज होता, आहे ना का?
तुमच्याला झालंय का?
इकडे रश्मी आहे, इकडे आई पण आहे आणि इकडे आमचे दादा पण आहे.
काय लावायचंय?
ते पाहू शकता तुम्ही, ताई पण आहे आणि मोठे दादा पण आहे.
वंदना लावायची.
पण दादा, आता तुम्ही तुमचं नाव सांगा. सांगा सांगा सांगा.
माझं मेहुल रामदास गायकवाड.
हा, आणि ताई?
मी शुभांगी सूरज टपाले.
क्या बात आहे. आणि हे मोठे दादा आहे. कुठे गेले मोठे दादा?
ब्युटी पाहून राहिले.
दादा, तुमचं नाव सांगा सगळ्यांना.
अविनाश गायकवाड.
आणि ह्या सगळ्यात हा जो आहे ना, इकडे रे, इकडे तू.
या सगळ्या बहिणी. दुसरा गुरु आहे हा.
हा मसल चॅम्पियन आहे हा. हे याची स्टील बॉडी आहे याची पूर्ण.
मसल आहे.
हा सगळ्यात मग
नाही, स्टील बॉट नाही, हडकी बॉट.
त्याला तेही समजते.
कोणती बॉडी?
हा, ते समजते त्याला.
कोणती बॉडी आहे?
हडकी.
हडकी बॉडी. हडकी बॉडी होती माझं. आणि हा ताई आहे आपल्या विदर्भातल्या आनबान शान.
हाय.
आणि हा रश्मिकाने आम्ही मार्केटमध्ये असताना दिसला ताई आम्हाला आणि इकडनं एका ताईने पकडलं, इकडनं दुसऱ्या ताईने पकडलं, घेऊन आला घरी.
आणि दोघी जणी घेऊन आल्या.
तर हा एक खूप मोठा सरप्राईज होता तुम्हाला. आणि आमची दाजी आहे दबंग पर्सनॅलिटी, दबंग पर्सनॅलिटी.
असा घ्या, असा लाईट येते.
हेच लाव फक्त.
यांनी खूप आम्हाला नाश्त्याचं फरसाण आणलं.
दादा, तुमचं नाव सांगा.
सूरज सूरज टपाले.
हा, आमचे टपाले दादा आहे, सूरज दादा. आणि इथं याच्या पहिलेच यांनी इतकं काही आणून दिलं खायसाठी. इथले जे फेमस गोष्टी आहे, हा पाय हा का नाही छोटा सलमान आहे आमचा हा.
याचा ऐका पहिले.
आहे ना? आणि यांनी खूप म्हणजे काय म्हणते रसगुल्ले, त्याच्यानंतर खूप रसगुल्ले होते ना मस्त, पण त्याची टेस्ट हा गुलाबजामुन आणि ते दुसरा आयटम तर लयच खतरनाक होता, लाडू सारखाच होता एकदम.
गुलाबजामुन होते, लाडू.
तर त्याबद्दल दादा खूप खूप म्हणजे धन्यवाद. आणि आईचा स्वभाव तर आम्ही आल्याबरोबर म्हणजे भेटल्यानंतर खूप एकदम तृप्त झालो, एकदम खूप खूप मस्त वाटलं आम्हाला.
अरे एक तर तुम्ही वैतागून इकडे आले ते आणि तुम्ही त्यांना त्याच्यातच टाकताय.
आणि ही लहान, तुझं नाव काय ग?
वैभवी सूरज टपाले.
हा वैभवी. आणि हे वैभवीची ही मोठी बहीण, तुझं नाव काय?
हा, मी तुम्ही इकडे या ताई.
वैष्णवी सूरज टपाले.
तुम्ही मधात या, मधात.
हा वैष्णवी, वैभवी आणि
मध्ये मध्ये तुम्हाला आता सोडायचं
तुम्ही मधात या.
तो खतरनाक तो.
इथे.
हा, तुझं नाव तू सांग ना, तू तू सांग.
गोलू गोलू.
ताई या तुम्ही पण या. मम्मी तुम्ही या इथे.
पूर्वेश सूरज टपाले.
ओ क्या बात आहे. आणि हा लय खतरनाक आहे, हा गेमिंग पण खेळते आणि याचे चॅनल पण आहे. तुझे चॅनल आहे का रे?
हा.
तुझं गेमिंग चॅनल आहे का?
नाही तर गेम खेळते.
तू कमला गेम खेळत असतं ना?
हा.
बर चला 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 मित्रांनो, आता तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी दाखवणार आहे, तोपर्यंत वेट.
या मम्मी. घ्या ना लवकर.
तर बुद्ध पौर्णिमा असल्यामुळे त्यांच्या इथे वंदना झाली, आम्हाला पण वंदना भेटली आणि छान मस्त जेवण पण त्यांनी आम्हाला दिलं. हे बघा वंदना आम्ही करत होतो.
मी
नंतर आम्ही जेवण करायला बसलो आणि खूप असं त्यांनी आयटम केले होते. ताईंनी लवकर स्वयंपाक केला. मटर पनीरची भाजी, आम्रखंड, अजून आमरस, खूप काही होतं. मी आता सांगूही शकत नाही. आणि तुम्ही बघू शकता आम्ही सगळेजण सोबत जेवायला बसलो आणि खूप छान वाटत होतं. गेलो होतो पर्यटक स्थळी, पण इथे आम्हाला एक फॅमिली भेटली, खूप आनंद झाला.
आमची तर खास मंडळी तर तुम्ही भेटलेच नाही. आमचे पप्पा.
बाजूला पांढरी बटन आहे, ते पण दाबायला पाहिजे. हा, तेच करते.
मला बाजूला
पोशाख आहे बरं का पूर्ण. हो, हो, इकडचा. आलाय. असे गरीब सगळं.
मग.
तांदूळ ठेवून नको. ते खोबऱ्याचा तुकडा, ते खोबऱ्याचा तुकडा. काही आहे नाही का तिथे? नाही, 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 नाही. थांब ना, तो खोबऱ्याचा तुकडा. थांब ना, एक मिनिट. अरे, तुम्ही नाही होत आहे.
ते ताई असं तुम्ही म्हणजे आम्हाला एकदम म्हणजे असा हरवून दिला एकदम, म्हणजे मला असं एकदम.
काय होतंय?
तर असा झाला आमचा आजचा दिवस बुद्ध पौर्णिमेचा. आम्ही आलो होतो लोणावळामध्ये आणि आम्ही फिरायसाठी आलो होतो, पण आज फक्त वॅक्स म्युझियम पाहिलं आणि आम्ही काय म्हणते त्याला, काय मार्केट फिरत होतो.
फिरत फिरत
तर आम्हाला या दोन ताई भेटल्या. तुम्ही यावर तुमचा सत्कार करू द्या.
<laughs>
या दोघी जणी भेटल्या, या
हॅलो.
दोघी जणींनी ओढत आणलं, असं असं करून नाही नाही म्हटलं तरी असं आणलं, जेवू घातलं, मानपान केला.
असं असं पकडा.
माहेरातली माणसं आहे, शेवटी सत्कार करणं गरजेचं आहे.
तर त्यांना खूप आनंद झाला आणि हे सगळं तुमच्या प्रेमामुळे झालं आणि खूपच आनंद झाला, शब्द नाही आहे. खूप पोटभर जेवू घातलं, तुम्ही पाहिलंच. हे शेवटी यांनी आम्रखंड आणि आमरसने पास केलं.
तुमचं खूप धन्यवाद की तुम्ही आमच्याकडे येऊन आम्हाला दर्शन दिले आणि प्रत्यक्ष भेट दिली.
अरे वा.
आमच्या सगळ्या मंडळींना तुमचा पाहुणचार करायची एक संधी दिली. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आणि
अमरावती नागपूर, हे नागपूरची बाई आहे, हे अमरावतीची बाई आहे.
हा
मी सध्या आणि हे गाऊनवाल्या बाई आहे.
या गाऊनवाल्या बाई आहे.
मी नागपूरची बाई आहे, हे अमरावतीची बाई नाही, मी अमरावतीची बाई आहे, नागपूरची बाई आहे, हा गाऊनवाला बाई आहे.
बाई गाऊनवाला.
आणि आईंनी पण खूप छान मस्त गोष्टी सांगितल्या, खूप छान वाटलं नाही काही पहिल्यांदा भेटलो म्हणून असं वाटलं खूप दिवसापासून भेटलो.
या या या. खूप म्हणजे खूप कॉपरेट केला.
आली तेव्हा थोडीशी होती मी बसलेली की बा काय बोलू काय नाही, पण काकूनीच चालू केलं बोलायला तर मस्त मोकळं बोललो आम्ही, खूप एन्जॉय केलं, खूप हसलो.
हा.
ताई पण आल्या, या ताई, ताई पण आल्या, मला भेटासाठी आल्या, कोण आलं पाहू दे म्हणे बाप्पा.
पहिले तर म्हटले असे रील्स स्टार असतील कोणतरी, पण खूप पाहिलं, अरे वा गाऊनवाले बाई आहेत. <laughs> खुशीने आलो आम्ही.
आणि खूप सगळ्यांना आनंद झाला आम्ही आलो तर असं काही वाटलं नाही.
हा. मेन म्हणजे आमचे भाऊ थोडे कन्फ्युज झाले की हे यांना माहिती का 10-10 मिनिटाला तर फोन चालू होते.
नाही,
नाही नाही नाही, ह्या दुकानात नाही, आता एक काम करा, ते कॅन्सल करा.
मला यांचे सतत फोन येत राहिले की नाही नाही ते आले ते त्यांना काहीतरी खायला घेऊन या, नाही तुम्ही त्यांना पाणीपुरी घेऊन या, नको नको त्यांना फालुदा वगैरे काहीतरी घेऊन या, नको नको. नंतर म्हटले की चला नॉनव्हेज काहीतरी घेऊन या. नंतर सांगितलं नाही बाबा आज बुद्ध पौर्णिमा आहे, त्यांना व्हेजच जेवण खायला घालू आपण, मग तुम्ही तसंच या दूध वगैरे घेऊन या म्हटले. मग तसं आलो, मग जेवण झालं आणि मी पाहिलं त्यांना, मला सुरुवातीला विश्वास नव्हता बसत की हा बाबा हे आले ते आपल्या घरी, पण त्यांना पाहून त्यांच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं.
क्या बात है.
आम्ही खूप एन्जॉय
दोघेही खूप छान आहेत, खूप म्हणजे खूप छान. धन्यवाद, मनापासून तुमचे धन्यवाद की तुम्ही इथं आलात आणि आम्हाला तुमच्या सेवेची संधी दिली.
आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आला तुम्ही इथं.
या दादा तुम्ही पण या.
हा, हे दादा आहे, मोठे दादा आहे, शांत माणूस आहे.
दादांचं पण खूप म्हणजे एकदम शांत नेचरचे आहे, खूप कमी बोलता.
शांत नाही आहे हो, ते आम्हाला माहित आहे शांत म्हणजे आमचं आम्हाला माहित असते शांत आहे की नाहीये, ते सर्वांसाठी शांत आहे. सगळे खूप शांत माणूस आहे, खूपच चांगला नवरा भेटला आम्हाला.
हा. देव पाहते सर्वांसाठी.
आम्हाला विचारा काय.
अरे बाबा, मी आपुलकीच्या भावनेने बोललो, मग तुम्ही तर तुमचा पटारा चालू केला.
अरे आपुलकीची भावना अशीच व्यक्त होत असते.
हा
जावई, जावई, जावई.
हाय सूरज, सूरज दादा तर बा काही यांचा काही विशेष खतरनाक आहे.
हे काय नाही, हे माझी प्रत्येक रील पाहते.
यांना ते एकदम जेवायच्या पहिलेच पाहिजे का एवढं इतकं सारं घेऊन आले. रश्मी काय काय आणलं रश्मी सांग बरं दादा.
यांनी मी फरसाण आणलं होतं, शेव आणली होती, गुलाबजामुन आणले, लाडू आणले.
गुलाबजामुनची टेस्ट वेगळी आणि चिवडा.
जेवायच्या पहिले तेही खाल्लं आणि जेवणही केलं. आणि माझी प्रत्येक रील पाहतात, खूप खूप धन्यवाद. सगळ्यात जास्त आनंद झाला त्यांना, एकूण एक रील माहित आहे, खूपच आनंद झाला.
हा.
आणि आज आम्ही खूप एन्जॉय केला आणि खूप छान वाटलं. तुम्हाला काही बोला वाटतं?
तुमच्या दोघांचे विचार केला तर.
<laughs> हा हा हा.
या दोघींचं पण एक एक्सप्रेशन.
या दोघी
वैभवी,
वैभवी आणि वैष्णवी.
वैष्णवी.
या पण मला बघून खूप यांना आनंद झाला.
हाय हाय.
आणि हा आमचा छोटा गडी, आणि हा आमचा छोटा गडी गुरुवेद,
मामाने सांगितल्याबरोबर भेटायला आल्या
हा हा
आणि हा आमचा छोटा गडी गुरुवेद.
मामाने फोन करून सांगितलं.
हा.
आणि हा मोठा गुरु आहे, एक छोटा गुरु घरी आहे, खूपच हुशार आहे हा.
सबसे हार्ड.
याला सगळे गेम माहित आहे आणि सगळे गाडीचे प्रकार माहित आहे, कोणती गाडी किती रुपयाची तेही माहित आहे.
हाडकं.
आणि आम्ही कोणती गाडी घेऊ? आम्ही कोणती गाडी घेऊ?
कोणती गाडी घेऊ सांग?
हा,
Rolls Royce.
Road मी म्हटलं फॉर्च्युनर.
पाहिलं का नाव येतं का नाव?
नाव येते का नाव?
दाखव.
जेव्हा रोल्स रॉयल घ्याल ना, आमच्या गुरुला आठवण करेल म्हटलं.
हा, काय किती रुपयाची सांग रे ते?
900,19,000.
900 लाख.
क्या बात है.
900,19,000 एवढ्या रुपयाची.
बघ, सही बोला बाकी, तू सही बोला, तू बहुत सही बोला.
और जिस दिन रोल्स रॉयल लेंगे ना, उस दिन हमारे गोलू के
नहीं नहीं, ये
वो
याद करना.
लड़का सबकी औकात दिखाता है.
पक्का पक्का.
हमारे पास इतना पैसा है म्हणते, हम सबको दिखाएंगे बोलते.
रॉयल्स रॉयल्स भी आ जाएगी एक चुटकी में.
हार्ड है.
एक चुटकी में आ जाएगी.
एक चुटकी भी आ जाएगी बोलते, चुटकी में.
क्योंकि इनके पापा के पास ज्यादा पैसा है इसलिए
मेहनत करो बस, मेहनत मेहनत करो मेहनत.
हाँ.
तेरे पप्पा से ही लेंगे. ठीक आहे.
चालेल.
तर चला, हा होता असा आजचा व्लॉग. खूपच आनंद झाला, आता शब्द नाही आहे.
हा, दोन गाडी होतात ना. हा, त्यांना बोललो आणून.
हा व्लॉग आपण इथेच थांबू. कसा वाटला कसा नाही बोला ना. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. आपण नंतर भेटू आणि नेक्स्ट व्लॉग होय. तोपर्यंत बाय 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 करा.
Bye.
Bye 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 bye.
bye bye. छोटा भाऊ आहे.
चला.